नमस्कार. आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आटपाडी तालुका शाखेच्या वतीनं महाराष्ट्र विधानसभेचे एक अभ्यासू, दमदार आणि वजनदार आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांची आम्ही शिष्टमंडळाच्या वतीनं भेट घेतली आणि सध्या सुप्रीम कोर्टाने जो TET परीक्षेचा सक्तीचा जो आदेश काढलेला आहे आणि सदरच्या आदेशामुळं राज्यातले लाखो शिक्षक भयभीत झालेले आहेत, संभ्रमित आहेत, गोंधळाच्या वातावरणामध्ये वावरत आहेत आणि दबावामध्ये त्यांचं सध्या काम चालू आहे. तर याच्यातून बाहेर काढण्यासाठी हे सध्या जे वादळ निर्माण झालं आहे, हे वादळ शमवण्यासाठी आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वतीनं, राज्य शासनाच्या वतीनं सुप्रीम कोर्टाकडं एक पुनर्विचार याचिका दाखल व्हावी यासाठी आम्ही शिष्टमंडळानं आदरणीय पडळकर साहेबांची भेट घेतली आणि त्यांना सदरच्या TETमुळं, जे TETमुळं सध्या त्या आदेशामध्ये ज्यांची 5 वर्षे सेवा शिल्लक राहिलेली आहे अशा शिक्षकांना वगळण्यात आलेलं आहे. शिवाय 2013 पूर्वी जे शिक्षक सेवेत आलेत अशा शिक्षकांना सदरची परीक्षा, शिवाय ज्यांना प्रमोशन्स हवी आहेत अशांनाही सदरची TET परीक्षा सक्तीची करण्यात आल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिल्यामुळं सगळीकडं शिक्षकांच्यामध्ये प्रचंड एक गोंधळ आणि एक वादळाची मनस्थिती निर्माण झालेली आहे. आणि यातून शिक्षकांना बाहेर काढण्यासाठी एक सामाजिक आणि मानवीय दृष्टिकोनातून त्यांना न्याय मिळावा या भावनेतून आदरणीय आमदार पडळकर साहेबांची आमच्या शिष्टमंडळानं भेट घेतली आणि त्यांना आम्ही सांगितलं की जे 2013 पूर्वीचेही बरेचसे शिक्षक जे सेवेत आलेले आहेत, राज्यातले लाखो शिक्षक आहेत, त्या त्या काळामध्ये त्यांनी D.Ed.ची गुणवत्ता यादी असेल, त्याचबरोबर जिल्ह्याची निवड मंडळं होती आणि त्यानंतर महाराष्ट्र शासनाची CET ह्या परीक्षा आल्या. म्हणजे त्या त्या तत्कालीन कालावधीमध्ये गुणवत्तेसाठी असणाऱ्या चाळण्या आणि परीक्षा देऊन सेवेत आलेले हे सर्व शिक्षक आहेत. आणि मग अशा शिक्षकांना पुन्हा TETची सक्ती करणं म्हणजे शिक्षकांवरती एक अविश्वास दाखवल्यासारखं एक संभ्रमित वातावरण तयार होईल आणि यातून त्यांना बाहेर काढावं म्हणून आम्ही शिष्टमंडळानं आमदार साहेबांना विनंती केली आणि मग त्यांनी हा विषय समजावून घेतला आणि त्यांनीही आम्हाला एक आश्वासित केलं, एक सकारात्मक प्रतिसाद दिला की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपण सर्वोच्च न्यायालयाकडे पुनर्विचार याचिका दाखल करण्याच्या संदर्भानं नक्कीच आम्ही प्रयत्न करू अशा पद्धतीचं आम्हाला त्यांनी आश्वासित केलेलं आहे. तर आमच्या शिष्टमंडळामध्ये माझ्यासह प्रवीण बाड सर, हैबतराव पावणे सर, श्रीकांतराजे कुंभार, विजयराव पवार, सर्जेराव पुजारी, त्याचबरोबर भरत कदम सर असतील, वसंतराव सरक, त्यानंतर हैबतराव पावणे आणि जनार्दन मोठे सर आदीच्या आमच्या शिष्टमंडळांनी साहेबांना विनंती केली आणि नक्कीच आम्हाला ही आशा आहे की साहेब नक्कीच सकारात्मक प्रयत्न करतील आणि राज्यातल्या लाखो शिक्षकांना दिलासा देतील. धन्यवाद.